लग्न झाल्यावर कळलं की ड्रिंक करतात ते आणि ते 1-2 वर्षातच एक्सपायर झाले.
म्हणजे लग्नानंतर
मे बी ड्रिंक करण्याचं प्रमाण खूप प्रचंड होतं.
जास्त होतं.
म्हणजे उठल्यापासनं दारू पिणं ते रात्री झोपेपर्यंत, खाण्याचं पण कळत नव्हतं. काम करायचे, काम वगैरे करायचे, सगळे पैसे पिण्यातच घालवायचे.
म्हणजे लग्न
त्यामुळं मुलं वगैरे झालीच नाहीत.
म्हणजे तुम्हाला कधी पैसे दिलेच नाही घरात खर्चाला.
नाही, नाही. माझ्याकडनं उलट घ्यायचे पैसे.
आणि त्यानंतर सुषमाताई, तुम्ही तुमचं जे आयुष्य जगत आलात की नवरा तरुणपणी गेला किंवा एक आई-वडिलांचं छत्र हरपलं आणि भाऊ पाठीशी उभा राहिला, ही खूप मोलाची आणि मोठी गोष्ट आहे की भाऊ आज तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. पण हे आयुष्य जगताना सुषमाताईंना जसं प्रत्येक स्त्रीला अडचणी अडीअडचणी असतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची पाहे. तर जसं एक तुकाराम महाराजांनी आपल्याला एक अभंग सांगितला आणि खरंच या जगामध्ये सुखी असं कुणीच नाही आहे.